जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचा वार्षिक भंडारा उत्सव 20 मार्च 2025 पासून 26 मार्च 2025 पर्यंत संपन्न होत आहे. तर या भंडारा सोहळ्यामध्ये बाळूमामांचा उपवास कसा करायचा याची माहिती मी आता तुम्हाला देत आहे. या वर्षी उपवासाची सुरुवात गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी सुरू होते आणि उपवास हे 26 मार्च 2025 पर्यंत चालणार आहे. दिनांक 20 मार्च 2025 रोजी हा एक वेळ उपवास करावा. भाविक भक्तांनी सकाळी उपवास धरावा व रात्री तो उपवास सोडावा आणि त्यानंतर दिनांक 21 मार्च पासून 26 मार्च पर्यंत हा खडतर उपवास करावा आणि 27 मार्च रोजी बाळूमामांच्या मंदिरामध्ये महाप्रसाद घेऊन हा उपवासाची सांगता करावी आणि ज्या भाविकांना शक्य नसेल त्या भाविकांनी आपापल्या घरी देवाला नैवेद्य दाखवून तो उपवास सोडला तरी चालेल. बाळूमामांचा उपवास करताना
फळे, दूध, खारीक आणि चहा फक्त एवढ्याच गोष्टी चालतात, या व्यतिरिक्त काहीही चालत नाही.
तर काय खाऊ नये. तर बाळूमामांचा उपवास चालू असताना तळलेले, शिजलेले, भाजलेले, तेलकट, खारट, आंबट हे सर्व पदार्थ खाण्यास वज्र मनाई आहे. बाळूमामांचा उपवास जोपर्यंत चालू नये आणि डोक्यावरती टोपी असावी, बोलण्यामध्ये नम्रता असावी, दुसऱ्यांना लागेल असं बोलू नये आणि जोपर्यंत बाळूमामांचा उपवास चालू आहे तोपर्यंत आपल्या मुखामध्ये सतत बाळूमामांचे नामस्मरण असावे. आणि ज्या भाविकांना 8 दिवस उपवास शक्य होणार नाही त्यांनी फक्त शेवटच्या दिवशी म्हणजे 26 मार्च रोजी सकाळी उपवास धरून दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला तरी चालेल. तर तुम्हाला कुठल्याही गोष्टींची अडचण असेल किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय बाळूमामा.